ओम श्री परमात्मने नमः. आज आपण भगवद्गीतेतील अकराव्या अध्यायासंबंधी थोडेसे चिंतन करणार आहोत. दहाव्या अध्यायापर्यंत भगवंतांनी अर्जुनाला एका एका गोष्टीचे ज्ञान दिले. प्रथम सांख्ययोग सांगितला, मग कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग असे करत दहाव्या अभ्या अध्यायात विभूती योग सांगितला. सुरुवातीला कर्मयोग सांगितला. प्रथम कर्मयोगाचे आचरण करावे, म्हणजे मग भगवंताविषयी जाणून घेण्याची इच्छा होईल, म्हणून पुढे ज्ञानयोग सांगितला. आणि आता तो भगवंत प्रत्यक्ष कसा आहे त्याचे दर्शन अर्जुनाला घडवले. अर्जुन विचारतो, तू मला परमात्म्याविषयी असलेले परमरहस्य सांगितलेस, तुझा महिमा सांगितलास, पण आता तुझे ते अचिंत्य रूप पाहण्याची मला इच्छा आहे. जर तुला वाटत असेल की तुझे ते अव्यक्त रूप पाहण्यासाठी मी योग्य आहे, तर ते रूप मला दाखव. तेव्हा भगवंत सांगतात की हे अर्जुना, मी तुला माझी नाना वर्णाची, आकाराची अलौकिक रूपे दाखवतो. बारा आदित्य, अष्टवसू, एकादश रुद्र, अश्विनी कुमार, एकोणपन्नास मरुद्गण आणि इतरही अनेक देवतांना तू माझ्यात पाहशील. माझ्या देहात स्थावर जंगमासह संपूर्ण ब्रह्मांड मी तुला दाखवतो, पण तुझ्या या चर्मचक्षूने माझी ही रूपे तुला दिसणार नाहीत, म्हणून तुला मी दिव्य दृष्टी देतो. संजय सांगतो, असे म्हणून भगवंताने अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली आणि अर्जुनाने त्या दिव्य दृष्टीने भगवंताचे विश्वरूप पाहिले. कसे होते ते? तर अनंत मुख असलेले ते अनंत नेत्रांनी युक्त होते. तेजस्वी आभूषणे घातली होती आणि अनेक हातात दिव्य अशी शस्त्रे होती. अर्जुनाला जिकडे पाहावे तिकडे आभूषणांनी सुशोभित शस्त्र धारण केलेले भगवंताचे मुख दिसत होते. दिव्य वस्त्रे परिधान करून पुष्पमाला घातलेल्या भगवंतांनी उटी लावली होती. अत्यंत प्रसन्न मुख असं भगवंत अर्जुनाला दिसला. आकाशात शेकडो सूर्य एकाच वेळी उगवले तर जे तेज पसरेल तसे तेज भगवंताच्या मुखावर अर्जुनाने पाहिले. त्याच भगवंताच्या शरीरात समस्त ब्रह्मांडही त्याला एकाच ठिकाणी दिसले. असे हे अत्यंत तेजस्वी असे सर्व विश्वात व्यापून राहिलेले भगवंताचे रूप अर्जुनाने पाहिले आणि अत्यंत आश्चर्याने त्याने भगवंताला नमस्कार केला. त्या विश्वरूपात काय पाहिले त्याचे वर्णन अर्जुन करू लागला. हे कृष्णा, मी तुझ्या विश्वरूपी शरीरात सर्व देवतांना, अनेक जीवांना पाहिले. ब्रह्मदेव, रुद्रदेव, सर्व ऋषी, अनेक सर्प यांनाही मी पाहिले.
मी या विश्वरूपात अनेक हात, उदर, मुख, नेत्र पाहिले. सर्व बाजूंनी मला हेच दिसत आहे. मला कुठेही याची सुरुवात, मध्य वा शेवट दिसत नाही. मुकुटधारी, गदा, चक्रधारी, तेजस्वी, दैदिप्यमान आणि सामान्य डोळ्यांनी पाहण्यास कठीण असे हे रूप मला दिसत आहे. जिकडे पाहावे तिकडे तूच मला दिसत आहेस. तुझे हे रूप पाहिल्यावर माझी खात्री पटली की सर्व मुमुक्षूंनी जाणून घ्यावे असा तूच एक आहेस. या जगाचा आश्रय आहेस आणि संपूर्ण जग तुझ्या आश्रयाने राहते. तूच अविनाशी, अव्यक्त आहेस हे मला पटले आहे. तुझी शक्ती अपार आहे. चंद्र, सूर्य हे देखील तुझ्याच आश्रयाने राहतात. अग्निसुद्धा तुझ्या आश्रयाने राहतो. या संपूर्ण जगाला तूच तेज देतोस. तुझ्या रूपाने भूमी, अंतरिक्ष सर्व दिशा व्यापल्या आहेत. तुझे हे अद्भुत रूप पाहून तिन्ही लोक भयभीत झाले आहेत. अनेक देवतांचे समूह तुझ्यामध्ये प्रवेश करीत आहेत. काही भीतीने तुझी प्रार्थना करीत आहेत. ऋषीमुनी, सिद्धयोगी अनेक वैदिक मंत्रांनी तुझी स्तुती करीत आहेत. रुद्र, बारा आदित्य, अष्टवसू, विश्वदेवता, अश्विनी कुमार, मरुद्गण, पितृगण, गंधर्व, यक्ष, असुर हे सर्वजण तुझ्याकडे आश्चर्ययुक्त नजरेने पाहत आहेत. तुझे हे रूप पाहून सर्व लोक व्याकुळ झाले आहेत असे अर्जुन सांगतो. पुढे तो म्हणतो, सर्वव्यापी असलेले तुझे हे रूप आकाशाला जाऊन भिडले आहे. तुझ्या दाढा आणि अग्निप्रमाणे तेजस्वी मुखाकडे पाहताना मला दिशांचेही भान उरले नाही. मला या तुझ्या रूपाची भीती वाटत आहे. धृतराष्ट्राची सर्व मुले, अनेक राजांचे समूह, भीष्म, द्रोण, कर्ण हे सर्व तुझ्या या विराट रूपात प्रवेश करीत असलेले मला दिसत आहेत. नद्या जशा समुद्राकडे जातात तसेच या पृथ्वीवरील अनेक वीर मला तुझ्या मुखात प्रवेश करताना दिसत आहेत. दुर्योधन दुर्योधनादी सर्व लोकांना तू तुझ्या विशाल मुखात घेऊन गिळून टाकत आहेस असे मला दिसत आहे. हे देवा, तुमचे हे प्रखर तेज आता मला सहन होत नाही. तेव्हा हे उग्ररूप धारण केलेले तुम्ही कोण आहात आणि तुम्ही कशासाठी या सर्व लोकांना आपल्या उदरात धारण केले आहे ते सर्व मला सांगा. तुमच्या या उग्र रूपाला मी पुन्हा पुन्हा वंदन करतो. तेव्हा भगवंत अर्जुनाला सांगतात, मीच सर्वांचा संहार करणारा काल आहे. मी सर्व काळ असतो. हे अर्जुना, तू दुर्योधनादिक सर्वांना माझ्या मुखात येताना पाहिलेस. या युद्धात ते सर्व मरणारच आहेत. मीच त्यांना मारणार आहे. फक्त तुम्ही पांडव, अश्वत्थामा, कृप, कृतवर्मा याशिवाय सर्वजण नाश पावणार आहेत. फक्त त्या सर्वांना मारण्यास निमित्त तू होणार आहेस. केवळ तुला पुढे करून मीच त्यांना मारणार आहे. तेव्हा उठ आणि युद्धाला तयार हो.
मीच या सर्व दुष्टबुद्धीच्या लोकांचा नाश करणार आहे. युद्ध कर आणि विजयी हो. हे सर्व योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहेच. मानसिकरित्या खचून जाऊन ते सर्व मनाने मेलेले आहेतच. फक्त तू त्यांच्या देहाला मारणार आहेस. द्रोण, भीष्म, जयद्रथ, कर्ण हे सर्व शूरवीर आहेत असे तुला वाटत असेल आणि मी कसा जय मिळवू किंवा यांच्या पराक्रमापुढे मी टिकेल का असे तुला वाटत असेल, पण ते मरणारच आहेत. मीच त्यांना मारणार आहे. पण हे कार्य तुझ्याकडून करवून घेऊन मी तुला कीर्ती आणि जय मिळवून देणार आहे. श्रीकृष्णाचे हे बोलणे ऐकून अत्यंत सद्गदित अंतःकरणाने श्रीकृष्णाला वंदन करून अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्णा, माझ्या हे लक्षात आले आहे की सर्व गोष्टींचे प्रेरणास्थान तूच आहेस. तुझ्याच प्रेरणेने सर्व गोष्टी घडून येतात. म्हणूनच सर्व जग तुझे कीर्तन गातात, महात्म्य गातात आणि आनंदित होतात. दुष्ट लोक तुला घाबरतात तर सज्जन लोक तुला वंदन करतात. सर्व देवताही तुलाच वंदन करतात. तूच सर्वश्रेष्ठ आहेस. या विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय तूच करतोस. हे सर्व विश्व तू व्यापले आहेस. तुझे हे रूप पाहिल्यावर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की बल, ज्ञानरूप वायू, यम, अग्नी, वरुण, चंद्र ही सर्व तुझीच रूपे आहेत. त्यांचे बल तूच आहेस. म्हणून मी तुला वारंवार वंदन करतो. मी तुला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, वर, खाली अशा सर्व दिशांना नमस्कार करतो. तू अनंत पराक्रमी असून हे जग व्यापले आहेस. आजपर्यंत तुझे हे मोठेपण माझ्या कधी लक्षातच आले नाही असे अर्जुन सांगतो. तुला मी सखा समजलो, कधी अनादराने बोललो, कधी मित्र मित्रत्वाच्या नात्याने बोललो, तर कधी भाऊ समजून बोललो. माझ्याकडून जर तुझा अपमान झाला असेल तर मला क्षमा कर. तू या सर्व जगताचा स्वामी आहेस ही गोष्ट कधी माझ्या लक्षातच आली नाही. मी तुला साष्टांग नमस्कार करतो. माझ्या अपराधांची मला क्षमा कर आणि तू निश्चितच मला क्षमा करशील. तुझे हे पूर्वी कधीच न पाहिलेले रूप पाहून मी भयाने व्याकुळ झालो आहे. आजपर्यंत तुझे आनंददायी रूपच आम्ही पाहिले, तेव्हा आता हे विश्वरूप आवरावे आणि तुझे चतुर्भुज सौम्य प्रसन्न रूप तू दाखवावेस अशी मी तुला प्रार्थना करतो. असे म्हणून अर्जुनाने भगवंताच्या त्या विश्वरूपाला साष्टांग प्रणिपात केला आणि सौम्य रूपात येण्याची प्रार्थना केली. त्यावर भगवंत म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. म्हणूनच पूर्वी पूर्वी कधी कोणीच न पाहिलेले हे विश्वरूप तुला दाखवले. आजपर्यंत कोणालाही मी हे मी हे रूप दाखवले नाही. वेदांचे अध्ययन करणारे, यज्ञ दानधर्म करून पुण्य प्राप्त करणारे किंवा अतिशय उग्र तपश्चर्या करणारे यापैकी कोणालाही हे रूप पाहणे शक्य झाले नाही. तू तुझ्या मनातील भीती काढून टाक आणि आता माझे सौम्य आणि प्रसन्न रूप पहा.
असे म्हणून कृष्णाने अर्जुनाला आपले सौम्य रूप दाखवले. त्यामुळे अर्जुन प्रसन्न झाला आणि त्याचे चित्त स्थिर झाले. भगवंत अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तू आता जे विश्वरूप पाहिलेस ते रूप देवतांनाही पाहण्यास मिळत नाही. तुला मी दिव्य दृष्टी दिली म्हणून तू हे रूप पाहू शकलास. वेदाध्ययन, तप, दान, पूजा इत्यादींनी ही दिव्यदृष्टी प्राप्त होऊ शकत नाही. मी कोणालाही हे रूप दाखवत नाही, पण माझे खरे रूप काय आहे हे जाणण्याची इच्छा करणारे खरे भक्त विशेष भक्तीने हे शक्य करून घेतात. आणि ती विशेष भक्ती करणे म्हणजे केवळ माझे भजन पूजन करणे नव्हे, तर प्रत्येक प्राणीमात्रांशी वैरभाव न ठेवता स्नेहभावाने राहणे, मला आनंद व्हावा म्हणून नेमून दिलेली कर्मे करणे, माझी भक्ती करणे आणि निष्काम भावनेने कर्म करणे. भगवंताप्रती करावयाची सर्व कर्मे काहीही न मागता केवळ कृतज्ञता भावाने करणे, अशा प्रकारचे नित्य आचरण करणारा भक्तच मला प्राप्त करू शकतो. या अध्यायात श्रीकृष्णाने विश्वरूपाचे वर्णन केले. त्यातून एक गोष्ट लक्षात येते, मी केले मी केले असे म्हणणारी जी व्यक्ती असते ती भगवंताच्या इच्छेशिवाय काहीही करू शकत नाही. त्याच्याच इच्छेने सर्व गोष्टी घडत असतात. आपण फक्त भगवंताला स्मरून प्रत्येक कर्म करावे आणि भगवंताची इच्छा असे म्हणावे, हीच शिकवण भगवंत आपल्याला या विश्वरूपाच्या अध्यायातून देत आहेत. श्रीकृष्णार्पणमस्तु.